Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. Sawangi police station हद्दीमध्ये अवैध रेती तस्करीचा सुळसुळाट, खळबळजनक व्हिडिओ व्हायरल. वर्ध्यात रात्रीच्या अंधारात रेती चोरी, प्रशासनाच्या भूमिकेवर संशय. रेती तस्करीचा मलिंदा पोलीस प्रशासनापर्यंत, नागरिकांचा गंभीर आरोप. रेती चोरीच्या सामन्यातील पंच कोण, नागरिकांचा सवाल. कारवाई कुठे अडते? सावंगीतील अवैध रेती तस्करीवर प्रशासन मौन. वर्धा शहरातील सावंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध रेती तस्करी सुरू असल्याचे गंभीर पुरावे समोर आले असून यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. सावंगी मेघेलगत असलेल्या नदी व नाल्यांवरून रेतीचं उत्खनन केलं जात असून त्याची सर्रास वाहतूक याचा थेट पुरावा देणारा खळबळजनक व्हिडिओ नुकताच समोर आलाय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार रात्रीच्या अंधारात मोठ्या प्रमाणात जेसीबी व ट्रॅक्टरच्या साहाय्यानं रेती उपसा केली जात आहे. शासनाच्या नियमांना आणि पर्यावरणीय निकषांना पूर्णतः हरताळा फासून ही तस्करी सुरू असून त्यामुळे नदीपात्रांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते आहे. या संपूर्ण प्रकरणात अधिक गंभीर बाब म्हणजे या अवैध रेती तस्करीचा मलिंदा वेळेवर पोलीस प्रशासन व महसूल विभागापर्यंत पोहोचत असल्याची चर्चा परिसरात जोर धरू लागली आहे. त्यामुळे संबंधित विभागाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली असून कारवाईऐवजी दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या रेती चोरीच्या सामन्यातील नेमका पंच कोण हे शोधणं आता गरजेचं झालंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून अवैध रेती तस्करीवर तात्काळ आळा घालावा अशी मागणी सावंगी परिसरातील नागरिकांकडून होते आहे. सागर वैद्य, Jansangramnews, Wardha.